स्वीट कॉर्नचा सीझन चालू झालेला आहे, तर आज आपण स्वीट कॉर्नचा वापर करून सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सँडविच बनवण्यासाठी हे स्वीट कॉर्नचे दाणे अगोदर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर त्याकरिता कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालून कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. शिजल्यानंतर हे स्वीट कॉर्नचे दाणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली काकडी, शिजवून घेतलेले स्वीट कॉर्नचे दाणे हे थंडगार करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर बारीक चिरलेली सिमला मिरची. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी भाज्या ॲड करू शकता. त्यानंतर पिझ्झा मिक्स हर्ब एक चमचा घेतलेला आहे, एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला, आणखी किंचितसं मीठ. त्यानंतर या ठिकाणी मी मोझरेला चीजचा वापर केलेला आहे, दोन चमचा मेयोनीज घेतलेला आहे. हे सर्व साहित्य अगदी चमच्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्रेडच्या स्लाइसला बटर लावून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थितपणे पूर्ण स्लाइसला बटर लावून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती ग्रीन चटणी पसरवून घ्यायची अगदी व्यवस्थितपणे. दुसऱ्या स्लाइसला सुद्धा टोमॅटो केचप व्यवस्थितपणे पसरवून घेतलेला आहे आणि त्यानंतरच या ब्रेडच्या स्लाइसवरती हे भाज्यांचे मिश्रण व्यवस्थितपणे पसरवून घ्यायचं. त्यानंतर तव्यामध्ये थोडंसं बटर घातलेलं आहे आणि या बटरवरती तीन ते चार मिनिटांकरिता हे ब्रेडचं सँडविच अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की या ठिकाणी आपण कोणत्याही सँडविच मेकरचा वापर केलेला नाही, तरी सुद्धा आपल्या या सँडविचला अगदी अप्रतिम असा कलर आलेला आहे.
तर तयार झालं बघा, अगदी वरून कुरकुरीत आणखी क्रीमी टेक्स्चरचं असं सँडविच खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर चला मग मंडळी, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.